सुट्टी मेकर करा, गाड्या उभ्या करा. सुटला गाड्या क्रमांक या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतं दुसऱ्या गटाचा गट विजेता? कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे आणि शर्यत म्हणली की हार आणि जीत होत असते. 6 जण नसीब आजमावत आहेत, त्यात आता तिघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणी दोघात लढत झाली. सुंदर असा गट पाहायला मिळाला. 2 गाड्यामध्ये अटी तटीची लढत झाली. आड्याल होते गुणावरेकर, पड्याल होते वडकीकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं.
या सुट्टी मेकर बाहेरून या. गड क्रमांक 3 लावून घ्या. 1 वरती सटवाई प्रसन्न चोपडा सुट्टी मेकर सूरज गाडेकर आणि ओंकार गाडेकर यांचा महाराष्ट्र केसरी सुंदर. 2 वरती चतुर्मुख प्रसन्न अरविंद सेठ वाडकर धरेवाडी पुणे. 3 वरती काळ भैरवनाथ प्रसन्न बोलर ग्रुप वाकी. 4 वरती भवानी प्रसन्न विघ्नार्था मंडळ डेकोरेटर्स पंधरे.
गाड्या सोडून येणार.
तास क्रमांक 5 वरती श्री खंडोबा ज्ञानेश्वर काकडे पांडुरंग खोमने यांचा वेता केसरी बजरंग 78 78. 6 वरती आहे काळूबाई प्रसन्न माऊली फॅन्स क्लब पिसर्वे आणि मित्र परिवार. 7 वरती विठू माऊली कृपा अंशुमन वैभव.